शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून राज्याच्या विविध भागामध्ये पूर परिस्थिती, अतिवृष्टी याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं होतं. मग यामध्ये नुसतं शेती पिकं नाही तर पशुधन असतील, शेळ्या, बकऱ्या किंवा गाया असतील, त्या सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेल्या होत्या. जमिनीचं नुकसान झालं होतं, जमिनीची माती देखील वाहून गेली होती, फळबागांचं नुकसान झालेलं होतं, घरांची पडझड झाली होती किंवा घरांमध्ये आणि दुकानांमध्ये पाणी शिरलं होतं. आणि अशा परिस्थितीत आता प्रत्येक नुकसानग्रस्ताला काही ना काहीतरी मदत सरकारकडून मिळावी हीच त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि या संदर्भातील जी काही मदत आहे ती केव्हापासून वितरित करण्यात येणार आहे, मदत किती हजारापर्यंत त्या ठिकाणी मिळणार आहे, याबाबत सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर का पाहिलं तर जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच राज्यामध्ये गारपिटीमुळे नुकसान व्हायला सुरुवात झालं होतं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी जून महिन्यात नुकसान झाली, जुलैमध्ये नुकसान झाली, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये देखील अतिवृष्टीमुळे नुकसान झाले. आणि शासनाच्या माध्यमातून ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ज्या ज्या भागामध्ये नुकसान झालं आहे अशा भागातील शेतकऱ्यांच्या शेतीचं त्या ठिकाणी नुकसानीचं पंचनामे करून त्या ठिकाणी साधारणपणे दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाचा निधी हा त्या ठिकाणी वितरित करण्यासंदर्भातचा एक जी आर त्या ठिकाणी काढण्यात आला होता. आता ही जी काय मदत आहे ही दसऱ्यापूर्वी किंवा दसऱ्याच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याची प्रक्रिया आता आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. बघा, परंतु जी नुकसान ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेले आहे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झालेले नुकसान आहे. आणि या संदर्भात अद्याप त्या ठिकाणी त्या संदर्भातील जे काय पंचनामे ते त्या ठिकाणी आता सुरू आहे. बघा, आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे काय नुकसानीचे पंचनामे पूर्ण होऊन त्याचे जे काय प्रस्ताव आहेत ते पाठवून मदत वितरित करणं हे सुद्धा त्या ठिकाणी बाकी आहे. आणि याच अनुषंगानं त्या ठिकाणी रोजच्या रोज आढावे त्या ठिकाणी घेतले जातात. मग यासोबत त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा जिल्हाधिकारी असतील हे विविध भागांमध्ये त्या ठिकाणी दौरे करताना दिसत आहे. आता ही जी काय पंचनाम्याची प्रक्रिया आहे ती आता त्या ठिकाणी आता सुरू आहे. स्वतः खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की त्या ठिकाणी कुठल्याही नियमावरती बोट न ठेवता सरसकट पंचनामे करून घ्यावेत अशा प्रकारचे निर्देश त्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बघा, आता शासनाकडं जी काही आकडेवारी आहे तरी ती जवळपास त्या ठिकाणी चारशे चौऱ्याहत्तर लाख हेक्टर क्षेत्र हे आतापर्यंत त्या ठिकाणी बाधित झालेलं आहे. मग याच्यामध्ये त्या क्षेत्रातील जमिनी खरडून गेल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. शिवाय पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, कुठं फळबागांचं नुकसान झालं. या व्यतिरिक्त जे काय पशुधन असेल, गाया, शेळ्या, बकऱ्या हे सुद्धा त्या ठिकाणी आता वाहून गेलं आहे. काही काही ठिकाणी पोल्ट्री शेडचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, शेळीपालन शेडचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता अशी जी काय सर्व माहिती ती साधारण पाच ऑक्टोबरपर्यंत शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गोळा केली जाईल आणि त्यानंतर ह्या माहितीच्या आधारे त्या ठिकाणी एका मोठा मोठ्या पॅकेजची त्या ठिकाणी घोषणा केली जाईल अशा प्रकारची माहिती महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत. आता याच पार्श्वभूमीवरती राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्या त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, तर यांना भेट घेऊन एन डी आर एफच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध करून देण्याची माहिती त्या ठिकाणी आता देण्यात आलेली आहे. बघा, आता हा जो काय प्रस्ताव आहे हा एकत्रितपणे केंद्र सरकारला पाठवण्यात येणार आहे आणि त्यानुसार जो काय मदतीचा आकडा आहे तो त्या ठिकाणी घोषित करण्यात येणार आहे. बघा, आता ही जी काय मदत आहे ही पाच ऑक्टोबर नंतर शेतकऱ्यांना देण्याची जी काय घोषणा आहे ती त्या ठिकाणी करण्यात करण्यात येईल. परंतु मित्रांनो, या बाबतीतील एक अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे त्या त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या घराची पडझड झालेली आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं आहे की त्यांना एक तात्पुरत्या स्वरूपातील जी काय मदत आहे तीव्रतेनुसार त्यांना त्या त्या ठिकाणी नुकसानग्रस्तांना दहा हजार रुपयाची मदत ही त्या ठिकाणी केली जाते. यावर्षी आपण पाहिलं होतं की त्या ठिकाणी भरपूर नद्यांना त्या ठिकाणी पूर आला होता आणि नदीकाठची जी काय गावं आहे ती त्या ठिकाणी प्रभावित झाली होती. तर यामध्ये प्रामुख्यानं नांदेडमध्ये तीच परिस्थिती होती, परभणीमध्ये तीच परिस्थिती होती. याशिवाय अनेक जे काही जिल्हे असतील त्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी तीच परिस्थिती होती. परंतु आता अशा सर्व घटकांचे पंचनामे करून ती जी काय मदत आहे ती त्या ठिकाणी साधारण दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून नुकसानग्रस्तांना ही जी काय मदत आहे ती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. आता ही जी काय मदत आहे ती जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर अशा प्रकारचे जे काय शेतकरी असतील किंवा जे काय नागरिक असतील की ज्यांच्या जमिनी त्या ठिकाणी खरडून गेलेल्या आहे किंवा ज्यांच्या फळबागांचं नुकसान झालेलं आहे, या संदर्भातील जी काय प्रस्तावाची माहिती आहे ती जवळपास त्या ठिकाणी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये समजणार आहे की ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी दोनशे पंचवीस कोटीच्या आतले जे काय प्रस्ताव आहे त्यांच्या याद्या अपलोड करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्यांची के वाय सी आता सुरू झालेली आहे. के वाय सी सुरू झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी मदतीचं जे काय वितरण आहे ते सुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. बघा, त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर त्या ठिकाणी कृषी सहाय्यक असतील किंवा कृषी अधिकारी असतील यांना माहिती देऊन किंवा तलाठी असतील किंवा ग्रामविकास अधिकारी असतील यांना माहिती देऊन त्या ठिकाणी केले पाहिजे, जेणेकरून तुम्हालाही कुठेतरी त्या ठिकाणी तुमच्या नुकसानीचा मोबदला हा मिळून जाईल.